नमस्कार मित्रांनो, MANISH VLOGS KOKANIवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. तर आपण ना आता चाललो थोडा नदीवर. तर बघू शकता वातावरण पण, दुपारचे 12 वाजलेत. पाऊस तर सकाळी पडून गेला आहे आणि आता ऊन पडलं आहे. मधीच येतोय तर मधीच जातो आहे. आणि इकडे शेती वगैरे पण बघू शकता, भात वगैरे पण नॉर्मली झालं आहे, वर आलेत. आपल्या इकडे पेरणी थोडी लेट केलेली आहे. वातावरण नजारा पण बघू शकता. आणि इकडं आपलं गाव आहे, आपली घरं वगैरे तिकडे हा रस्ता आहे. खूप दिवस झाले व्हिडिओ वगैरे काय करायला भेटत नव्हते आपल्याला, तर आपण आता गावात, तर आपण व्हिडिओ कंटिन्यू आपण टाकूच. आणि काल ना मित्रांनो पाऊस रात्री खूप पडला, त्याच्यामुळे आपल्याला असा डाऊट वाटतोय की मासे वगैरे कदाचित चढले असतील. तर बघूयात आपण. पाणी वगैरे पण आहे, एवढं फार पण पाणी नाही, पाणी वगैरे पण कमी आहे. तर भेटतायत काय बघू, नाही तर मग आपली गावठी पद्धतीने आपण जे झाड पाल्याने मासे करतो त्या पद्धतीने आपण बघूयात. आणि आता कसं पाणी गार असल्यामुळे जास्त प्रमाणात पण काय लागत नाही, पण पाणी जर कमी असेल ना तर ते आता असं लवकर होतं. तर बघू, कंटिन्यू राहा पुढे, तुम्हाला मी दाखवीनच आणि किती मासे भेटतात तेही तुम्हाला दाखवीन. आणि मित्रांनो आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर पुढे कंटिन्यूच राहा. आणि तुम्ही नजारा पण बघू शकताय बघा, हिरवळ झाला, गवत वगैरे पण खूप छान वाटतंय. मोस्टली बोललात ना तर गावाला पावसामध्ये खूप छान वाटतं. बघू शकता इथे मित्रांनो ना साप आहे, हे बघू शकता
गेली.
इथे आतमध्ये. तर आता ना ऊन वगैरे पडतंय मित्रांनो, तर उन्हातनं खूप सारे साप वगैरे बाहेर पडतात. तर आपण शूट करतो आपल्याला देखील माहीत नाही पडलं, आपल्या पायाजवळच साप होता, त्याला अशी हालचाल जाणवली, तो निघून गेला. मग उन्हातनं वगैरे जात असेल ना तर पायाखाली नीट व्यवस्थित बघा आणि मगच जा. हे आपलं स्मशान आहे, लांब नाही आहे, आपल्या गावापासून 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि पूर्ण असं मोकळं आहे, अडचण वगैरे काहीच नाही. हे नॉर्मली बारीक बारीक झाडं आहेत.
हे बघू शकता ही वाट अशी आहे. तर आपल्याला असं सरळ जायचं आहे. आणि ही जी वाट गेली मित्रांनो, ही अशी गरम पाण्याकडे गेले. आपला गरम पाण्यावरचा पण व्हिडिओ राहिलाच मित्रांनो, कारण आपण मेमध्ये येणार होतो. त्या साईडला आपण पार्टी वगैरे करतो, हर वर्ष करतो. पण ह्या मेमध्ये आपला पायच फ्रॅक्चर झाल्यामुळे आपल्याला काही यायलाच मिळालं नाही. 2 महिने आपण घरीच होतो, त्याच्यामुळे काही आपल्याला जमलंच नाही व्हिडिओ वगैरे पण करायला. पण आता आलो आहोत गावी. पायाला अजून पाय काही रिकवर पण नाही झाला आहे, थोडाफार दुखतो पाय, तरी आपण जातो शूट करायला वगैरे. घरी खूप कंटाळा येतो. गावाचा नजाराच खूप वेगळा असतो मित्रांनो. अशा सिच्युएशनमध्ये तुम्हाला गावाला खूप बेस्ट वाटतं, माइंड वगैरे फ्री राहतो आणि तो फीलच एकदम वेगळा असतो मित्रांनो. हे बघा इकडे पाऊस वगैरे उठला नॉर्मली. सकाळी तर पडून गेला पाऊस, पाऊस होता रात्री खूप जरा जोरात पाऊस पडला. तर आपल्याला असा डाऊट आहे की मासे वगैरे चढले असतील. मोस्टली वल्गन तर चोंड्यामध्येच चढतात भातशेतीमध्ये, पण जर का पाणी वगैरे कमी असेल ना तर ते मासे चढलेले असतात ना, ते होलांमध्ये अडकून राहतात. तर आपण बघूया आपल्याला भेटतात काय. कारण ह्या टायमाला हर वर्षी आम्ही ते मासे पकडायचो. यंदा काय मिळालेच नाही, यंदा मेमध्येच ते चढलेले होते मासे, कारण मेमध्ये पाऊस खूप पडलेला होता. तर त्यामुळे यंदा गाववाल्यांनी मेमध्येच मासे आणले ते, आणि मेमध्ये आपण मुंबईला होतो. चला तर आपण डायरेक्ट ना नदीवरच भेटूयात. कंटिन्यूच राहा मित्रांनो. आणि इथे ना पावसाळ्याचे खूप सारे मासे चढतात. जेव्हा पाणी, आता पाणी वगैरे नाहीच आहे, तर हे पूर्ण चोंड्यांमधून ना मासे वगैरे असतात उलगा मळ्याचे. इकडे मळ्याचेच मासे चढतात, कारण मध्ये कडे असल्यामुळे माशांना चढायला जमत नाही इतर माशांना. तर इकडे मळ्याचेच मासे चढतात आणि खूप जाडजाडे मासे असतात या साईडला. या नाट्यांमधून वगैरे असे खूप मासे असतात. आणि हे जे बिल दिसते ना मित्रांनो, हे ते मोठ्यांचं बिल आहे, जे व्हाईट खेकडे असतात, व्हाईट काले. आमच्याकडे तर कोण खात नाही, पण खूप ठिकाणी ते खेकडे खातात मित्रांनो.
तर इकडून आपण असं खाली जाऊयात. ह्या चोंड्यातनं पाणी नाही मित्रांनो, ह्याच्यातनं पाणी असतं ना तर मासे वगैरे पण खूप भेटले असते. पण इकडं पाणी नाही अजून, पाणी वगैरे पालवलं आहे. पण बघा इकडं खाली पाणी आहे, त्याच्यामुळे इकडे मासे नाही आहेत. आजूबाजूचा परिसर पण बघू शकता. हे बघा ढगाळ वातावरण आहे. शक्यतो पाऊस आता नाही येणार, पण 3-4च्या दरम्यान नक्कीच पाऊस येईल. आणि आपण हाव तोपर्यंत बायचान्स जर पाऊस जोरात पडला ना तर ह्या साईडला वलगण वगैरे चढेल, ते तुम्हाला मी दाखवेन. कारण ऑलरेडी जिथे पाणी आहे ना तिथे मासे चढून ना अंडे वगैरे सोडून मोकळे झालेत. हे बघू शकता इथे मासे वगैरे आहेत. हे बघा पिल्लं वगैरे सोडलेली आहे इथे. तर बघू शकता ह्याच्यातनं बारीक मासे पण आहेत आणि जे हे मासे बोलतो आपण ह्यांना बेडूक मासे, ते देखील भरपूर सारे आहेत. मासे वगैरे एवढे काही चढलेत नाही मित्रांनो. जर का मासे वगैरे चढले असते ना तर आपल्याला इकडे सापडले असते. पाणी नसल्यामुळे ना मासे वगैरे नाहीत अजून. या नाट्यामधून वगैरे खूप सारे मासे असतात जे बिळं आहेत ते, त्याच्यातनं मळ्याचे वगैरे मासे वगैरे खूप सारे भेटतात इकडे. तेवढ्या प्रमाणात नाही मासे चढलेत, ते मेमध्ये चढलेले होते पाण्यासोबत, ते जसं पाणी कमी झालं तसं ते निघून गेले. तर इकडे असे कुठे कुठे बारीक मासे आहेत, मळ्याचे तर एक पण मासा दिसत नाही. तर आपण खाली नदीमध्ये बघूया आपल्याला सापडतात काय. इकडे तुम्हाला मासे भेटतील तर पूर्ण असे बारीकच मासे भेटतील. बघू शकता वातावरण पण छान वाटतंय. चला तर आपण ना मित्रांनो तिथे डायरेक्ट जाऊयात. बघा ऊन आहे आणि वातावरण थोडं कसं दमट वातावरण आहे.
आणि आपण दोघंच असल्यामुळे ना आपल्याला पूर्ण हे नाही करायला जमणार, आपण कसे मासे पकडणार आहोत कसे किंवा पालक हे वगैरे. तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलेलं आहे, त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर आपण बघूयात आणि आपल्याला मासे किती भेटत आहेत ते तुम्हाला मी दाखवीनच. बघ, कातल वगैरे गळगळीत आहे. तर आपण डायरेक्ट माशांच्या इथे जाऊयात, जिथे मासे असतील तिथे सुरुवात करूयात, कारण इथून ना थोडं रिस्की आहे. पाय वगैरे पण फ्रॅक्चर असल्यामुळे कसं आपल्याला एवढं चालाय वगैरे पण जमत नाही, तर व्यवस्थित जावं लागेल आपल्याला. तर आपण डायरेक्ट भेटूयात, आपण इकडून जाऊया. तर मित्रांनो ह्याच्यात मळ्याचे जाडजाडे मासे आहेत. तर आपण ना बघूया पाल्याचे मांस घालून आपल्याला भेटतात काय. हे बघू शकता, ह्याला काय बोलतात तुमच्याकडे? आमच्याकडे तर ह्याला खुबे बोलतात. आणि मोस्टली हे खुबे वगैरे आहेत ना मित्रांनो, आता खायला एवढे काय खास वाटत नाही. हा आला झाडा आला, मला तर मासे ते झाडा आला मित्रांनो. मासे सर्व इकडे खालीच येतील. तर आपण दोघंच असल्यामुळे मग आपल्याला खूप अवघड जाणार आहे मित्रांनो पकडायला वगैरे. इथे झाडा एक आलाय मासा. तर मी तुम्हाला दाखवेन मित्रांनो आपल्याला किती मासे भेटतात ते, कारण आपल्याला मासे पकडून शूट करायला जमणार नाही. बघू शकता चांगली मोठमोठी साईज आहे valganiche mase. तर हे बघू शकता आपल्याला एवढे भेटलेत. ऑल टोटल किती भेटतात ते तुम्हाला दाखवीनच मित्रांनो. पण ह्याचे बघा मासे वगैरे आहेत, पण आपल्याला ते पकडायला नाही भेटत व्हिडिओ शूट करून. हा बघा इथे असे उलटे पडलेले असतात, पण ते हे बघा जिवंत मासे ते असे ढोंग करतात मेल्याचे, पण ते मेलेले नसतात. हा बघा जिवंत म्हणले मासा. तर ऑल टोटल किती भेटतं ते तुम्हाला दाखवीनच मित्रांनो. तर कंटिन्यू राहा पुढे मित्रांनो. हा बघू शकता, हा बघा जय सांभाळू ना. हे बघ, इथं हे बघ, हे बघ मुरा, हे बघ इथं मुरा वगैरे पण झाले बघ. इथं दगडीत बघूया काय आलाय का.
हो, पडेल पाणी पण. चला आपण खाली जाऊन बघूयात. मित्रांनो याच्यातनं पण जाड जाडे मासे, इकडं खाली पण मासे झालेत आलेत. आपल्याला वाटलं नव्हतं एवढं सारं की मासे हे होते, पण पाणी कमी असल्यामुळे कसं पाणी वाहत असल्यामुळे ना मासे डायरेक्ट वरतून वाहून खाली आले. ते बघू शकता इथे, इथे दोन आहेत, एक दोन, हे बघू शकता चांगली साईज आहे. तर असे किती मासे भेटतात ते तुम्हाला मी दाखवीनच ऑल टोटल. बघू शकता इथे एक आहे, हे बघा असे वाटते ते मेले मेले मरत नाही, ते जिवंत असतात, पण इकडून तिकडून ते गेला कुठे तरी. हा बघू शकता इकडे कमी पाण्याला बघ. ऑल टोटल आपल्याला किती भेटतात ते मी दाखवीनच तुम्हाला मित्रांनो. पण आपल्याला दोघंच असल्यामुळे ना, हे बघा इथे पण दोन बाहेर आले. हे बघा असे उलटे झाले, असे वाटले तुम्हाला मेलेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा पूर्ण जिवंत मासे ते. मी जास्त करून तर शोधतोय तर आपला कुत्रा शोधून देतो आपल्याला मासे कुठे आहेत आणि कुठे नाही. खात नाही तो. जाडजाडे मासे असतील ना मित्रांनो तर आहे ना तोंडाने पकडतो आणि बाहेर आणतो, कारण त्याला या सर्व गोष्टी खूप आवडतात. तो बघा आता पाण्यामध्ये जाईल तो, कॉर्नरला वगैरे बघेल कुठे मोठा मासा वगैरे आहे का. आणि मोठा मासा असेल ना जिथे आपण आपलं लक्ष पण नसेल जात अशा ठिकाणी मासा घेऊन बाहेर घेऊन येईल. तर मित्रांनो बघू शकता ती खाली जी दिसते ती मोठी नदी आहे आणि इकडे असं तर ओढा आहे बारकासा. तर आपलं फायनली मासे तर पकडून झालेत. तर आपलं ऑल टोटल आता किती मासे भेटलेत ते मी तुम्हाला दाखवतो. हे असं जंगल पूर्ण आणि हा पाट बाग्यामध्ये गेलाय आणि हे अशी खालून मोठी नदी आली. हे बघू शकता.
आता थोडं पाणी कमी आहे मित्रांनो, तर पाऊस वगैरे खूप सारा पडला आणि इकडे पाणी वगैरे गडू लागलं ना, खेकड्यांना वगैरे मोस्टली करून नाही पाटालाच येतात. पाटाला खेकडे खूप भेटतात, तेवढे नदीला नाही भेटत ना तेवढे मित्रांनो या पाटाला खेकडे भेटतात. सर्व जाडजाडीच भेटतात, बारीक खेकडे मिळत नाही या पाटाला. वर पूर्ण असा डोंगर आहे, ही खाली नदी गेली अशी. ही अशी खाली मोठी नदी गेली आहे आणि इकडं वरती पूल आहे, तोही तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये. तर पूर्ण असा कातलामधून कोरून हा पाट काढलेला आहे. हा बघू शकता, हे बघू शकता इथे साप आहे. हा बघा पाटातनं चाललाय, बघू शकता. उन्हातनं वगैरे जास्त तर करून या सापांची भीती वाटते. बघू शकता कोणता साप आहे. तर आपण आता ब्रिजकडे आलोत. पाऊस तर खूप उठलाय. याला आपण धरण बोलतो. पावसाळ्याचं खूप सारं पाणी असतं, बघू शकता. तर मिनिमम करून ना मित्रांनो, हे बघा हे 6 फूट हाईट आहे, खालून बोलत तर 7 फूट हाईट आहे. हे बघा म्हणजे इथून जे पाण्याची हाईट आहे ना ती 7 फुटापर्यंत एवढी लेवलने पाणी जाते इकडे. आणि स्लोप बघू शकता. तर ह्याला कमीत कमी नाही नाही करून असे 10 ते 12 ओढ्यांचं पाणी एकत्र मिळून इकडं वाहतं आता हे पाणी. आणि या झाडावरनं आम्ही उड्या वगैरे टाकायचो, इथं पोहण्यासाठी यायचो. आणि जे मध्ये ते तुम्हाला पूर्ण हे दिसतंय ना मित्रांनो, हे बघा इथे ते खूप सारे इथं खोलगट आहे. कमीत कमी बोललात ना 20, 25 ते 30 फूट खाली खोल आहे इथे. आणि दोन्ही साईडला असं होडकी टाईप आहे मधीच असं.
आणि तो वगैरे पोहायला येतो. कुठे ठेवले वर? तर बघू शकता मित्रांनो, फायनली आपल्याला मासे पकडून झालेत आणि बघू शकता किती मासे भेटलेत आपल्याला. हे बघा, हे जेवढे आहेत ना तेवढे जाडे साईजचे आहेत आणि कवटरला मासा आहे मळ्याचा, याला मळी मासा बोलतात. हे बघू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट्समध्ये नक्कीच कळवा मित्रांनो. आणि जर का आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. बघू शकता चढणीचे मासे.
तर मित्रांनो फायनली आपले मासे तर पकडून झालेत आणि मासे देखील बघितले आपल्याला किती सारे मासे भेटलेत. आणि जाड जाड साईजचे मासे आहेत, मळ्याचे मासे भेटलेत आपल्याला. आपल्याला मासे पकडताना नीट दाखवता आलं नाही मित्रांनो, तर आपण दोघंच असल्यामुळे कसे मासे वगैरे पकडायला पण खूप हे होतं. बघू शकता व्ह्यू वगैरे पण बघू शकता. आणि इकडे ना आपण पोहायला वगैरे येतो इकडे पावसाळ्याचं वगैरे. आता पाणी कमी आहे, पाणी वगैरे जास्त असलं ना खूप जरा मजा येते इथे पोहायला वगैरे. पाण्याचा प्रेशर वगैरे खूप असतो इकडे. आणि बघा हे ह्याकरिता बांधलं आहे कारण इथून ना एक गाव, या पलीकडे एक गाव आहे, त्या गावाला वगैरे जायला रस्ता नव्हता इथे पूर्वी, तर ह्या नदीतनं जायचे आणि दोघी तिघे असे वाहून गेलेले होते इकडून, त्याच्यामुळं मग हा पूल वगैरे बांधण्यात आला. खूप वर्षापूर्वीचा पूल आहे, कमीत कमी आता 25 एक वर्षापूर्वीचा पूल आहे. बघू शकता पाऊस वगैरे खूप उठला आहे, तर आपण लवकरात लवकर घरी जायचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा मित्रांनो. आणि तुमच्याकडे या माशांना काय बोलतात? आमच्याकडे तर मलेचे मासे बोलतात आणि खवले वगैरे भेटलेत, तर तुमच्याकडे काय बोलतात त्या माशांना कमेंट्समध्ये नक्कीच कळवा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर देखील करा, जेणेकरून असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बाय, काळजी घ्या.